नमस्कार आणि स्वागत आहे. आज आपण अशा एका डॉक्युमेंटवर चर्चा करणार आहोत ज्याला भारतीय अर्थव्यवस्थेचं Report Card म्हटलं जातं.
भारताचा आर्थिक सर्वेक्षण 2025-26.
अगदी बरोबर. आपल्याकडे हे संपूर्ण सर्वेक्षण आहे आणि त्याचं विश्लेषणही. पण आपलं ध्येय फक्त यातले आकडे सांगणं नाही, तर त्या आकड्यांच्या पलीकडे जाऊन गोष्ट काय आहे हे समजून घेणं आहे.
हो, आणि हे महत्वाचं आहे, कारण आकडे तर ते बदलत राहतात.
एक्झॅक्टली. अनेक जण म्हणत आहेत की भारतीय अर्थव्यवस्था एका महत्वाच्या वळणावर उभी आहे. डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर, उत्पादन, देशांतर्गत मागणी हे सगळं एकत्र येत आहे.
एक मोठी झेप घेण्यासाठी असं म्हटलं जातंय.
हो, तर आजच्या चर्चेत आपण हेच तपासणार आहोत की सर्वेक्षणातील पुरावे या गोष्टीला दुजोरा देतात का आणि ह्या ग्रोथ फ्रंटियर्स म्हणजेच विकासाच्या नव्या सीमेचा सर्वसामान्यांसाठी नेमका अर्थ काय आहे.
चला तर मग.
चला तर सुरुवातीला हे स्पष्ट करूया, हे आर्थिक सर्वेक्षण म्हणजे नेमकं काय असतं आणि हे बजेटच्या अगदी एक दिवस आधीच का सादर केलं जातं?
हा खूप चांगला प्रश्न आहे. म्हणजे बघा, सोप्या भाषेत सांगायचं तर आर्थिक सर्वेक्षण म्हणजे अर्थव्यवस्थेचं वार्षिक health checkup.
Health checkup, okay.
हो, अर्थमंत्रालयातील मुख्य आर्थिक सल्लागार आणि त्यांची टीम हे तयार करते. ते देशाच्या आर्थिक नाडीवर हात ठेवतात, म्हणजे गेल्या वर्षभरात काय चांगलं झालं, कुठे कमजोरी आहे.
आणि पुढे काय आव्हानं आहेत?
अगदी, याचा एक प्रामाणिक लेखाजोखा मांडतात.
आणि हे बजेटच्या एक दिवस आधी सादर होतं, याचं काहीतरी खास कारण असणार.
नक्कीच. याला तुम्ही असं समजू शकता की बजेट हे जर डॉक्टरने दिलेलं प्रिस्क्रिप्शन असेल, तर आर्थिक सर्वेक्षण हा त्याआधी केलेला डायग्नॉस्टिक रिपोर्ट आहे.
वाव, म्हणजे आधी रोग निदान, मग त्यावर उपचार.
अगदी बरोबर. सर्वेक्षण अर्थव्यवस्थेची सद्यस्थिती आणि भविष्यातील दिशा यावर एक बौद्धिक चौकट तयार करतं. सरकार याच चौकटीच्या आधारावर बजेटमधील घोषणा आणि धोरणं ठरवतं. म्हणूनच गुंतवणूकदारांपासून ते सामान्य माणसापर्यंत सगळेच याकडे लक्ष ठेवून असतात.
समजलं. तर मग या वर्षीच्या डायग्नॉस्टिक रिपोर्टमधली सर्वात मोठी हेडलाईन काय आहे? भारताची आर्थिक प्रकृती कशी आहे?
या वर्षीची सर्वात मोठी आणि सकारात्मक बातमी म्हणजे विकासाचा वेग. सर्वेक्षणाचा अंदाज आहे की पुढच्या आर्थिक वर्षात म्हणजे 2026मध्ये भारताचा GDP विकास दर 7 ते 7.5 टक्क्यांच्या दरम्यान राहील.
7 ते 7.5%. हा आकडा ऐकायला खूपच चांगला वाटतो. पण याचं महत्त्व काय? कारण असे आकडे आपण ऐकत असतो.
नाही, याचं महत्त्व यावेळच्या जागतिक परिस्थितीत आहे. जेव्हा जगातल्या मोठ्या अर्थव्यवस्था जसं की अमेरिका, युरोप या अजूनही कोरोनानंतरच्या समस्या आणि महागाईशी झुंजत आहेत, तेव्हा भारत इतक्या वेगाने पुढे जातोय. सर्वेक्षणातील आकडेवारी एक मोठी गोष्ट सांगतीये. भारताची वाढ आता फक्त निर्यातीवर किंवा जागतिक परिस्थितीवर अवलंबून नाहीये.
म्हणजे?
म्हणजे ती आतून देशांतर्गत शक्तीमुळे चालत आहे.
यालाच काही विश्लेषक डिकपलिंग म्हणतात.
डिकपलिंग म्हणजे जगाच्या गाडीचा वेग कमी झाला तरी भारताची गाडी स्वतःच्या इंजिनवर धावू शकते, असं काहीसं.
अगदी बरोबर. एक्झॅक्टली, स्वतःच्या इंजिनवर.
ही खूपच इंटरेस्टिंग गोष्ट आहे. म्हणजे आपलं स्वतःचं इंजिन आता जास्त मजबूत झालं आहे. मग या इंजिनचे मुख्य भाग कोणते आहेत? ही वाढ नेमकी येते कुठून?
बरोबर. याचे तीन मुख्य भाग किंवा इंजिनं आहेत. पहिलं आणि सर्वात मोठं इंजिन म्हणजे तुम्ही आम्ही सर्वजण करत असलेला खर्च, ज्याला खाजगी उपभोग म्हणतात.
Private consumption.
हो, लोकांची खरेदी करण्याची ताकद वाढली आहे आणि केवळ शहरातच नाही तर ग्रामीण भागातही मागणी सुधारत असल्याचे संकेत सर्वेक्षण देत आहे.
आणि बाकीचे दोन इंजिन?
दुसरं इंजिन आहे गुंतवणूक. यात सरकारचा मोठा वाटा आहे. सरकार रस्ते, रेल्वे, बंदरं यांसारख्या पायाभूत सुविधांवर प्रचंड खर्च करते.
ज्याला कॅपिटल एक्सपेंडिचर म्हणतात.
बरोबर. आणि चांगली गोष्ट ही आहे की आता खाजगी कंपन्याही हळूहळू नवीन प्रकल्पांमध्ये गुंतवणूक करू लागल्या आहेत.
ओके. आणि तिसरं?
तिसरं इंजिन म्हणजे सेवा क्षेत्राची दमदार कामगिरी. ही तिन्ही इंजिनं एकाच वेळी पूर्ण क्षमतेने धावत आहेत, त्यामुळे विकासाला ही गती मिळाली आहे.
ठीक आहे, म्हणजे एकूण चित्र तर खूपच सकारात्मक दिसतंय. पण कोणतीही अर्थव्यवस्था ही एकसंध नसते, तिचे वेगवेगळे भाग असतात. तर मग शेती, उद्योग आणि आपलं बलस्थान असलेलं सेवा क्षेत्र या वेगवेगळ्या क्षेत्रांची वैयक्तिक कामगिरी कशी आहे?
तुम्ही अगदी योग्य मुद्दा मांडला. या तिन्ही क्षेत्रांची गती वेगवेगळी आहे. शेतीबद्दल बोलायचं तर वाढ स्थिर आहे.
स्थिर आहे म्हणजे खूप वेगवान नाही.
बरोबर. चांगला मान्सून आणि दुग्धव्यवसाय, मत्स्यपालन यांसारख्या जोडधंद्यांमुळे ती टिकून आहे. पण सर्वेक्षण इथे एक महत्वाची गोष्ट अधोरेखित करतं.
कोणती?
की आता आपल्याला फक्त उत्पादनावर नाही तर उत्पादकता वाढवण्यावर लक्ष केंद्रित करावं लागेल. यासाठी तंत्रज्ञानाचा म्हणजे ॲग्रीटेकचा वापर वाढवण्याची शिफारस केली आहे.
म्हणजे शेतीमध्ये अजून खूप काही करण्याची गरज आहे. आता उद्योग क्षेत्राकडे वळूया. मेक इन इंडियाबद्दल आपण खूप ऐकतो. त्याचा परिणाम जमिनीवर दिसतोय का?
हो, सर्वेक्षणानुसार त्याचे परिणाम आता दिसू लागले आहेत. विशेषतः सरकारने सुरू केलेल्या PLI योजना.
Production linked incentive.
हो, त्याचा चांगला परिणाम इलेक्ट्रॉनिक्स आणि मोबाईल उत्पादनासारख्या क्षेत्रांवर झाला आहे. कंपन्या त्यांच्या कारखान्यांचा अधिक क्षमतेने वापर करत आहेत. पण इथे एक प्रश्न नक्कीच आहे.
तोच प्रश्न माझ्या मनात होता. हे उत्पादन वाढत असताना त्या प्रमाणात नोकऱ्या निर्माण होत आहेत का, की हे सगळं ऑटोमेशनमुळे होतंय?
हाच तो कळीचा मुद्दा आहे. सर्वेक्षण थेट उत्तर देत नाही, पण काही संकेत देतं. उत्पादन वाढतंय, पण ते जास्त करून भांडवल केंद्रित आहे.
Capital intensive.
हो, त्यामुळे नोकरी निर्मितीचा वेग उत्पादन वाढीच्या वेगाइतका नाही.
ही एक मोठी चिंता आहे आणि यावर आपल्याला पुढे बोलावं लागेल.
यात सुमारे 9% वाढ अपेक्षित आहे, जी अविश्वसनीय आहे.
9%?
हो, आणि आपल्या एकूण अर्थव्यवस्थेत म्हणजे GDPमध्ये याचा वाटा 55 टक्क्यांपेक्षा जास्त आहे. पण इथेही एक दुसरी बाजू आहे.
अच्छा, कोणती?
सेवा क्षेत्राची वाढ प्रामुख्याने IT, finance यासारख्या उच्च कौशल्य म्हणजे हाय स्किल क्षेत्रांमुळे आहे. ही क्षेत्र प्रचंड मूल्य निर्माण करतात, पण त्या तुलनेत रोजगार बरोबर.
कमी निर्माण करतात.
त्यामुळे प्रश्न उरतो की या क्षेत्राच्या वाढीचा फायदा समाजातील मोठ्या वर्गापर्यंत कसा पोचवायचा?
सर्वेक्षण पर्यटन, हॉटेल व्यवसाय, लॉजिस्टिक्स यांसारख्या क्षेत्रांवर भर देण्यास सांगतं.
कारण तिथे जास्त रोजगार निर्माण होऊ शकतो.
एक्झॅक्टली. म्हणजे वाढ तर आहे, पण ती सर्वसमावेशक आहे का, हा खरा प्रश्न आहे. आता या सगळ्या चित्रात सरकारची स्वतःची आर्थिक स्थिती कशी आहे? म्हणजे एका बाजूला सरकार खर्च करत आहे, पण त्याची तिजोरी भरलेली आहे का? आणि सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न, महागाईचं काय?
सरकारची आर्थिक स्थिती सुधारत आहे. यासाठी वित्तीय तूट किंवा फिस्कल डेफिसिट ही संकल्पना वापरली जाते. याला आपण घराच्या बजेटसारखं समजू शकतो का, सोप्या भाषेत?
हो, नक्कीच. वित्तीय तूट म्हणजे सरकारचा खर्च आणि उत्पन्न यातील फरक, जो सरकारला कर्ज घेऊन भरून काढावा लागतो. सर्वेक्षणाप्रमाणे ही तूट कमी होऊन GDPच्या 4.4 टक्क्यांपर्यंत आली आहे.
म्हणजे देश जर 100 रुपये कमवत असेल तर सरकार 4.5 रुपयांपेक्षा कमी कर्ज घेत आहे.
अगदी बरोबर. हे आर्थिक शिस्तीचं लक्षण आहे.
आणि याचं कारण काय?
सरकारकडे पैसा कुठून येत आहे?
याचं मुख्य कारण आहे मजबूत कर संकलन, विशेषतः GST. अधिकाधिक व्यवसाय आता औपचारिक कर प्रणालीत येत आहेत, ज्यामुळे सरकारचं उत्पन्न वाढलं आहे. आणि महत्वाचं म्हणजे सरकार हा पैसा पगार किंवा सबसिडीवर उधळण्याऐवजी भविष्यात फायदा देणाऱ्या गोष्टींवर म्हणजेच भांडवली खर्चावर लावत आहे.
पण महागाईचं काय? अधिकृत आकडे जरी दिलासादायक असले तरी अनेकांना वाटतं की त्यांच्या घराचं बजेट तर वाढतच आहे.
तुम्ही लोकांच्या मनातला प्रश्न विचारला. सर्वेक्षणात म्हटलं आहे की ग्राहक किंमत निर्देशांकावर आधारित महागाई नियंत्रणात आली आहे.
म्हणजे इन्फ्लेशन रेट कमी झालाय?
हो, विशेषतः अन्नधान्याच्या किमतीतील वाढ कमी झाली आहे. पण तुम्ही जो मुद्दा मांडला तो म्हणजे प्रत्यक्ष अनुभव विरुद्ध अधिकृत आकडा, हा फरक महत्वाचा आहे. सर्वेक्षणात हे मान्य केलं आहे की काही विशिष्ट वस्तू आणि सेवा, जसे की शिक्षण आणि आरोग्य, यांची महागाई अजूनही जास्त आहे. त्यामुळे सरासरी आकडा खाली आला तरी काही लोकांच्या खिशाला ती झळ बसतच आहे.
हे स्पष्टीकरण महत्वाचं होतं. आता थोडं जागतिक स्तरावर पाहूया. जगाच्या व्यापारात भारताची स्थिती काय आहे? आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या सगळ्या आर्थिक वाढीचं नोकऱ्यांमध्ये रूपांतर होत आहे का?
जागतिक स्तरावर आपली स्थिती मजबूत आहे. वस्तूंची निर्यात स्थिर असली तरी सेवांची निर्यात ती प्रचंड वेगाने वाढत आहे. परदेशात काम करणारे भारतीय जे पैसे घरी पाठवतात, ज्याला रेमिटन्स म्हणतात, त्यात आपण जगात पहिल्या क्रमांकावर आहोत आणि आपल्याकडे परकीय चलनाचा मोठा साठा आहे.
फॉरेक्स रिझर्व्स, जो एक प्रकारचा आर्थिक विमा आहे.
अगदी.
आणि रोजगार हा सर्वात मोठा आणि संवेदनशील विषय आहे.
हो, आणि इथे सर्वेक्षण काही खूप मनोरंजक गोष्टी सांगतं. एक म्हणजे मनरेगा योजनेवर अवलंबून असलेल्या लोकांची संख्या कमी झाली आहे.
याचा अर्थ काय घ्यायचा?
याचा एक अर्थ असा होतो की लोकांना शेती किंवा इतर ठिकाणी चांगल्या मजुरीचं काम मिळत आहे.
पण हे एक सकारात्मक चित्र आहे. याच्या पलीकडे काही ठोस पुरावा आहे का?
आहे. दुसरा आणि सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे कामगार हळूहळू शेतीतून बाहेर पडून सेवा आणि उत्पादन क्षेत्राकडे वळत आहेत. हा कोणत्याही विकसनशील देशासाठी एक नैसर्गिक आणि आवश्यक बदल आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे EPFOमध्ये होणारी नवीन नोंदणी. यावरून असं दिसतंय की औपचारिक म्हणजे संघटित क्षेत्रातील नोकऱ्या वाढत आहेत.
पण पुन्हा तोच प्रश्न उरतो.
या नोकऱ्यांची गुणवत्ता काय आहे आणि त्या पुरेशा आहेत का?
बरोबर. यावर सर्वेक्षण थेट भाष्य करत नाही, पण हा एक छुपा धोका नक्कीच आहे.
हो.
सर्वेक्षणात भारताच्या डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजेच DPIचं खूप कौतुक केलं आहे. हे नक्की काय आहे आणि याला इतकं महत्त्व का दिलं जात आहे?
DPI ही खरं तर भारताची गेल्या दशकातील सर्वात मोठी यशोगाथा आहे असं म्हणायला हरकत नाही.
इतकी मोठी?
हो. यात UPI, आधार, डिजिलॉकर यांसारख्या गोष्टी येतात. या केवळ टेक्नॉलॉजी नाहीत, तर यांनी देशात एक शांत आर्थिक क्रांती घडवली आहे.
क्रांती.
हो. यामुळे कोट्यावधी लोक बँकिंग प्रणालीशी जोडले गेले, ज्याला आपण आर्थिक समावेशन किंवा फायनान्शियल इन्क्लुजन म्हणतो.
याचं एखादं सर्वसामान्यांना पटेल असं उदाहरण देऊ शकाल का?
नक्कीच. मी नुकतंच एका दुर्गम गावात गेलो होतो. तिथे एक उसाचा रस विकणारा माणूस होता आणि त्याच्या छोट्या गाडीवर एक QR code लावलेला होता. 10 रुपयांसाठी सुद्धा लोक मोबाईलनी पेमेंट करत होते. हीच ती DPI क्रांती आहे जी सर्वेक्षण अधोरेखित करतं. यामुळे व्यवहाराचा खर्च कमी झाला आहे, पारदर्शकता वाढली आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे छोट्या उद्योजकांना कर्ज मिळणं सोपं झालंय.
आणि याच संदर्भात लहान आणि मध्यम उद्योगांना म्हणजे MSMEजना अर्थव्यवस्थेचा कणा असं म्हटलं आहे. त्यांचं नेमकं महत्त्व काय आहे?
त्यांना कणा म्हणणं हे केवळ एक घोषवाक्य नाही. खरं तर हे क्षेत्र आपल्या अर्थव्यवस्थेसाठी अनेक पातळ्यांवर जीवनदायी आहे.
कसं?
पहिलं, हे क्षेत्र शेतीनंतर सर्वाधिक रोजगार निर्माण करतं. दुसरं, निर्यातीत यांचा मोठा वाटा आहे आणि तिसरं, ते मोठ्या कंपन्यांसाठी पुरवठा साखळी म्हणजे सप्लाय चेन्स म्हणून काम करतात. म्हणूनच सर्वेक्षण म्हणतं की त्यांना कर्ज आणि तंत्रज्ञान सहज उपलब्ध करून देणं हे राष्ट्रीय प्राधान्य असायला हवा.
तर या संपूर्ण सर्वेक्षणाचा आत्मा किंवा मुख्य संदेश काय आहे? सरकारची भविष्यासाठीची दृष्टी काय दिसते?
या वर्षीच्या सर्वेक्षणाची मुख्य थीम आहे Pushing the Growth Frontier.
Pushing the growth frontier.
हो. याचा सरळ अर्थ आहे की फक्त 1-2 वर्ष 7-8% वाढ मिळून चालणार नाही, तर पुढील अनेक दशकं ही गती कशी टिकवून ठेवता येईल यासाठी पाया रचणे.
म्हणजे लांबचा विचार.
अगदी. यासाठी उत्पादकता सुधारणे आणि जागतिक धक्क्यांपासून अर्थव्यवस्थेला अधिक लवचिक बनवणे गरजेचं आहे.
आणि हे साध्य करण्यासाठी कोणता मंत्र दिला आहे सर्वेक्षणाने?
सर्वेक्षणाने 4 आयवर भर दिला आहे.
4 I.
हो. इन्व्हेस्टमेंट म्हणजे गुंतवणूक, इनोव्हेशन म्हणजे नवनिर्मिती, इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे पायाभूत सुविधा आणि इन्क्लुजन म्हणजे समावेशन.
इन्व्हेस्टमेंट, इनोव्हेशन, इन्फ्रास्ट्रक्चर आणि इन्क्लुजन.
बरोबर. आणि हे ध्येय गाठण्यासाठी काही धाडसी सुधारणांची शिफारस केली आहे, जसं की कर प्रणाली आणखी सोपी करणे, वीज क्षेत्रातील तोटा कमी करणे आणि आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्यवसायांवरील नियमांचा भार कमी करणे, जेणेकरून ईज ऑफ डुईंग बिझनेसला खरी चालना मिळेल.
आणि तर आजच्या या सखोल चर्चेतून हे स्पष्ट होतंय की भारतीय अर्थव्यवस्था एका मजबूत स्थितीत आहे. देशांतर्गत मागणी आणि सेवा क्षेत्राच्या जोरावर विकासाचा वेग कायम आहे.
हो, पण आव्हानं सुद्धा आहेत.
ती तर आहेतच, पण त्याच वेळी रोजगाराची गुणवत्ता आणि वाढीचा फायदा सर्वांपर्यंत पोचवणे ही मोठी आव्हानं समोर आहेत.
अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार. या सर्वेक्षणात शेती क्षेत्राकडून इतर क्षेत्रांकडे कामगारांचं स्थलांतर होत असल्याचं चित्र एक विजय म्हणून दाखवलं आहे. पण पुढच्या दशकातील खरा प्रश्न हा आहे की या स्थलांतरित होणाऱ्या कोट्यावधी लोकांना नवीन क्षेत्रात चांगली मजुरी देणारी कौशल्य आपण देऊ शकणार आहोत का?
हा खूप मोठा प्रश्न आहे.
की आपण फक्त कमी उत्पादक शेतीमधून कमी उत्पादक शहरी कामांकडे जात आहोत? या प्रश्नाच्या उत्तरातच भारताचं खरं भविष्य दडलेलं आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच युजफुल व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.